नमस्कार. एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार मायबाप माता भगिनींना माझा डॉक्टर हर्षल मनोहर माने पाटील यांचा सस्नेह जय महाराष्ट्र. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पुरस्कृत बॅट या चिन्हावर आपली उमेदवारी करत आहे. येत्या 20 तारखेला मतदान होऊ घातलेलं आहे. माझी पार्श्वभूमी सांगायची तर माझे वडील काही कोणते राजकीय नेते नव्हते किंवा पुढारी नव्हते. मी एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. उच्च शिक्षित असा वैद्यकीय व्यवसाय करणारा डॉक्टर असल्याकारणाने समाजाची आणि शेतकरी पुत्र असल्याने शेतकऱ्यांच्या विषयाची जाण असलेला असा उमेदवार. समाजातील सर्वात मोठी समस्या आजच्या घडीला जर असेल तर ती म्हणजे तरुण आणि त्यांच्या समोरील त्यांचा रोजगार. मित्रांनो, आपल्या मतदारसंघात एकही औद्योगिक कारखाना नसल्यामुळे, त्याचप्रमाणे तरुणांना काही रोजगार नसल्यामुळे पर्यायाने त्यांना पुण्या मुंबईला जावं लागतं. 10-15 हजारासारख्या तुटपुंज्या पगारामध्ये त्यांची रूम, मेस हे त्यांना करावं लागतं. या पक्ष जर आपण मतदारसंघातच जर काही रोजगार उपलब्ध करू शकलो तर हा माझा तरुण बंधू जो आहे हा पुण्या मुंबईला न जाता आपल्या घरी आपल्यासाठी काहीतरी उद्योगाचा मार्ग काढू शकेल. एरंडोल विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेव साखर कारखाना होता, वसंत सहकारी साखर कारखाना. तो डबघाईस जाण्यास सर्वात मोठा कारणीभूत असतील तर ते चिमणराव पाटील. कारखाना बंद होण्याच्या आदल्या दिवशी चिमणराव पाटलांनी JDCC बँकेकडनं 5 करोड रुपये कर्ज घेतलं, पण त्याचं युटिलायझेशन न करता कारखाना बंद करून आपल्या हितासाठी त्याचा वापर केला. की नीलकमल पार्टिकल बोर्ड जे 78 पासून राजकारणात सक्रिय आहेत अशा जुन्या लोकांनी, मग ते सरपंच असतील, माझे आजोबा असतील, वडील असतील, माझ्या वडिलांच्या वयाचे असतील, यांनी 1978 पासून या तालुक्याचं, या मतदारसंघाचं राजकारण पाहिलं आहे. नीलकमल पार्टिकल बोर्डाच्या माध्यमातून येथील सर्व पुढाऱ्यांनी आपली तुंबी भरायचं काम केलेलं आहे. माता भगिनींच्या बाबतीत सांगायचं तर त्यांच्या कुठेही सुरक्षेची जी काळजी इथे घेताना प्रशासन दिसत नाही आहे, इथले लोकप्रतिनिधी दिसत नाही आहे. आणि सिंचनाच्या बाबतीत जर विचार केला तर सिंचनाची परिस्थिती अतिशय भयानक आहे. मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की माझ्याजवळ शेतकरी, त्याचप्रमाणे माझा तरुण बेरोजगार युवक, माझी युवती बहीण व माझी लाडकी बहीण यांच्यासाठी निश्चित चांगल्या प्रकारचं विजन डोळ्यांसमोर आहे. मतदारसंघाने माझ्यावर विश्वास ठेवल्यानंतर निश्चितच या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवल्याशिवाय राहणार नाही आणि एक आयडियल मतदारसंघाची निर्मिती आपण इथं करूया. माझ्या बळीराजाला, शेतकरी राजाला, माझ्या माता भगिनींना आश्वासक असं वातावरण इथं आपण निर्माण करूया. या आपल्या माध्यमातून हे आश्वासन मी आपल्याला देऊ इच्छितो.
उच्च शिक्षित तरुण डॉक्टर, वैद्यकीय व्यवसाय करणारा, समाजाची जाण असलेला शेतकरी पुत्र हा निश्चित समाजाचं काहीतरी बदल घडवू शकतो, मतदारसंघाचा बदल घडवू शकतो, हे आश्वासन मी आपल्याला इथं देतो. येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक 13 आणि त्यासमोरील चिन्ह आहे बॅट, याचं बटन दाबून निश्चित आपण मला प्रचंड मतांनी विजयी कराल व आपली सेवा करण्याची संधी द्याल व परिवर्तनाचे साक्षीदार व्हाल, हीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.